काय मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत आळूवड्या झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक दाखवते इथे. मस्त अशा खुसखुशीत आपल्या आळूवड्या बनलेल्या आहेत. तर परफेक्ट अशी आळूवडी जी तेलामध्ये घातल्यानंतर अजिबात सुटणार नाही, ही परफेक्ट आळूवडीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जास्त वेळ न घालवता चला आपण आळूवडी बनवायला सुरुवात करूया. आता इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी हिरवीगार आणि ताजी पानं मी आळूवडी बनवण्यासाठी घेतलेली आहेत. पानं मी स्वच्छ धुवून देखील घेतलेले आहेत. हे पान एक घेते मी आणि उलटं करून याची जी ही मोठी शीर आहे ती आपल्याला चाकूच्या मदतीने का काढून घ्यायची आहे. शिरा काढून घेतल्यामुळे आपली आळूवडी खूप छान बनते. शिवाय खाताना देखील बऱ्याच वेळेला टोचते तर ते देखील होत नाही. शीर मी काढून घेतलेले आहे मधली आणि आता लाटण्याच्या साहाय्याने मी हलकंसं या पद्धतीने लाटून घेते, म्हणजे या शिरा दबल्या जातील आणि पान आणि या शिरा देखील छान मऊ होतील. रोल बनवताना आपला रोल अगदी परफेक्ट बनतो आणि शिवाय खाताना बऱ्याच वेळ टोचल्यासारखं होतं ते देखील होत नाही. आपण सगळे सगळी पानं रोल करून घ्यायची आहे. इथे मी आता दोन वाटी एवढं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये या मोठा आहे चमचा तुम्ही बघू शकता. या मोठ्या चमचे चमच्याने मी दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. यामुळे वडी कुरकुरीत व्हायला मदत होते. या पिठामध्ये आता मी घालून घेते पाव चमचा हळद, त्यानंतर घालूया पाव चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि घालणार आहोत यामध्ये पाव चमचा होईल एवढा ओवा आणि मोठे दोन चमचे तीळ घालून घेणार आहे. तीळ थोडेसे तुम्ही जास्त वापरा, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा होईल एवढा मिरचीचा ठेचा. यामध्ये मी वापरलेली मिरची थोडीशी तिखट आहे जास्त, तर मी थोडं वापरले मिरची. जर तुम्ही तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता आणि मिरचीच्या ठेच्याऐवजी तुम्ही यामध्ये एक चमचा लाल तिखट वापरलं तरीही चालतं. आणि हा जो ठेचा बनवून घातलेला आहे यामध्ये मी त्यामध्ये मी जिरे, कोथिंबीर आणि लसूण आणि मिरची एकत्र भाजून घेऊन त्याचा ठेचा बनवलेला आहे. ते आता मी घालते गूळ चिंचेचं पाणी. थोडंसं गूळ आणि चिंच मी पाण्यामध्ये भिजवत ठेवलं होतं, यामुळे घर जे आपण आळूवडी जेव्हा खातो त्यावेळेला बऱ्याच वेळा टोचतं किंवा घवघवतं, तर ते टाळण्यासाठी यामध्ये आपण चिंचगुळाचं पाणी देखील घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालून आता आपण हे मळून घेऊया. एकदम पाणीमध्ये जास्त पातळ पीठ आपल्याला करायचं नाही, थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे मळून घेणार आहोत. इथे तुम्ही आता बघू शकता जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, या पद्धतीने आता मी पीठ बनवून घेतलेलं आहे. आता आपण पानावरती लावून घेऊ. तर या पद्धतीने मी मोठं जे सगळ्यात पान होतं ते घेतलेलं आहे आणि यावरती आता मी सगळीकडे या पद्धतीने सगळ्या बाजूंनी पीठ आपलं व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. या पद्धतीने आपण सगळीकडे पीठ लावून घेणार आहोत. या पानाला पीठ लावून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण या पद्धतीने टोकाची बाजू जी आहे ती या दिशेला आणि वरची जी बाजू आहे या दिशेला केलेली आहे. दुसरं पान आपण ज्या वेळेला यावरती ठेवणार आहोत त्यावेळेला उलट उलटं करायचं आहे. टोकाची बाजू वरती आणि खालचा जो भाग आहे टोकाच्या दिशेने करायचा आहे आणि पुन्हा आपण यावरती पीठ लावून घ्यायचं आहे. दुसऱ्या देखील पानावरती आपण छान सगळीकडून पीठ लावून घेतल्यानंतर पुन्हा ज्या पद्धतीने मगाशी आपण पहिल्या पानाच्या उलटं दुसरं पान ठेवलं होतं त्याच पद्धतीने तिसरं देखील आता दुसरं पान ज्या पद्धतीने ठेवलं आहे त्याच्या अगदी उलटं तिसरं पान आपण लावून घेणार आहोत आणि यावरती देखील आपण पीठ लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बऱ्याच वेळेला असं होतं की पानं भरपूर असतात, तर त्यावेळेला तुम्ही पाच ते सहा पानं सात लावू शकता. माझ्याकडे फारसे पानं नाही आहेत, तर पा तीन पानांवरती मी हे पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता याचा मी रोल बनवणार आहे. रोल बनवत असताना आता आपण पानाचा जो भाग आहे बाजूचा तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूचा देखील भाग या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. या पद्धतीने दोन्ही बाजू आपण दुमडून घेतल्यानंतर फोल्ड करून घेतल्यानंतर हा जो वरचा भाग आहे यावरती फोल्ड करत असताना ते व्यवस्थित चिकटलं जाईल यासाठी थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि या पद्धतीने या असा रोल बनवून घ्यायचा पानाचा. तुम्ही इथे बघू शकता मस्त असा रोल आपला बनवून तयार झालेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता मस्त असा रोल आपला तयार झालेला आहे. आता मी इथे एक चाळण घेतलेली आहे, चाळणीमध्ये बनवलेला रोल ठेवून घेते आणि याच पद्धतीने मी दुसरा रोल देखील बनवून घेणार आहे. तर या पद्धतीने दुसरा देखील मी रोल बनवून घेतलेला आहे. यामध्ये तेल आपण लावून घेतल्यामुळे उकडत असताना हे अजिबात चिकटणार नाही. वडी उकडून घेण्यासाठी आता मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यावरती चाळण ठेवूया आणि यावरती आता आपण झाकण ठेवून या वड्या छान वाफ लावून घेऊयात.
इथे आता आपण पाहूया वड्या उकडून झालेत की नाही. तर इथे तुम्ही बघू शकता वडीचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे आणि वडी दाबल्यानंतर हाताने घट्ट देखील लागते. इथे आता आपण जे पीठ बाहेर लावलं होतं बाहेरच्या बाजूने पीठ आलेलं असतं ते देखील तुम्ही इथे बघू शकता. मस्त आता घट्ट झालेला आहे आणि याचा कलर देखील चेंज झालेला आहे. याचाच अर्थ वड्या आपल्या छान उकडल्या गेलेल्या आहेत. आता गॅस बंद करून घेते मी आणि हे पूर्ण थंड करून, तर वड्या आता आपण थंड करून घेऊया. मी रोल आता पूर्ण व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे आणि याच्या आता आपण पातळ पातळ तुकडे करून घेणार आहोत. या पद्धतीने रोल तुम्ही बनवून फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता आणि हवं त्यावेळेला तळून आपण हे वडी खाऊ शकतो. या पद्धतीने पातळ सगळे काप करून घेणार आहे मी. काप करून घेतलेले आहेत मी. दुसरा देखील रोल घेतलेला आहे आणि याच पद्धतीने मी याचे देखील काप करून घेते. दोन्ही रोलचे काप करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप साऱ्या अशा वड्या आपल्या पाच ते सहा पानामध्ये झालेल्या आहेत. तर तेल आपलं छान कडकडीत गरम झाले की नाही ते बघण्यासाठी मी थोडासा तुकडा घालते यामध्ये. तेल आपलं छान कडकडीत गरम झालेलं असलं पाहिजे, म्हणजे छान वड्या तळल्या जातात. आता यामध्ये मी आळूवड्या घालून घेते. छान आता तळून घेतलेला आहे खरपूस, मी काढून घेते आता ताटामध्ये. खमंग खुसखुशीत वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता तेलामध्ये घातल्यानंतर अजिबात वड्या आपल्या सुटलेल्या नाहीत. मस्त अशा खुसखुशीत आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून आपली ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. भेटूया पुन्हा अशा छानशा रे रेसिपीसोबत. धन्यवाद.